राज्य यंत्रमाग अभ्यास समितीसमोर सोलापुरातील यंत्रमाग उद्योजकांनी सादर केलेल्या मागण्यांचा समावेश अभ्यास समितीने त्यांच्या अहवालात केलाय. यात सांडपाणी प्रक्रिया केंद्रातून बाहेर पडणारे सॉलिड वेस्टपासून वीट बनविण्यासाठी राज्य शासनाने परवानगी द्यावी. तसेच कामगार कल्याण मंडळासोबत सोलापुरात उद्योग भवन उभारण्याचा प्रस्ताव आहे. हा अहवाल मंत्रिमंडळासमोर सादर होणार आहे. सोलापूर यंत्रमागधारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम तसेच चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी यांनी अभ्यास समितीसमोर सोलापुरातील यंत्रमागधारकांच्या समस्या मांडल्या. आवश्यक उपाययोजनांची माहिती सादर केली. अभ्यास समिती सदस्य म्हणून आमदार सुभाष देशमुख हे कार्यरत आहेत. सत्तावीस एच पी व दोनशे एक एच पी या प्रवर्गातील यंत्रमागधारकांसाठी प्रति युनिट पंच्याहत्तर पैसे अतिरिक्त इतकी वीज सवलत देण्याचे शासनाने जाहीर केले. परंतु यंत्रमागधारकांना अद्याप ही वीज सवलत लागू करण्यात आलेली नाही. यामुळे यंत्रमागधारकांना उत्पादन खर्च जास्त येत आहे. या योजनेची अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच सत्तावीस एच पी खालील यंत्रमागधारकांना प्रति युनिट एक रुपयाप्रमाणे विशेष अनुदान म्हणून वीज सवलत मिळावी. सोलापूर प्रकल्प उभारण्यासाठी यंत्रमागधारकांना पन्नास टक्के शासकीय अनुदान मिळावे. तसेच अक्कलकोट रोड एमआयडीसी मध्ये पायाभूत सुविधा देण्याची मागणी अहवालातून करण्यात आली आहे.